हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार एकतीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मागील अनेक दिवसांपासून आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो ते घडलंय. गौतम तेजस्विनीपर्यंत पोहोचलाय. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की गौतम हा मनस्विनीच्या अड्ड्यापर्यंत पोहोचला, जेथे मागील वीस वर्षांपासून तिने तेजस्विनीला डांबून ठेवलंय. आणि मग गौतम आणि तेजस्विनीची भेट झाली. गौतमला आश्चर्याचा धक्का बसला. त्याने विचारलं, तू कोण आहेस? तू तर माझ्या तेजस्विनी वहिनीसारखी दिसतेस. तेव्हा तेजस्विनीने त्याला सगळं सत्य सांगितलं. मी तुमच्या तेजस्विनी वहिनीसारखी नाही दिसत छोटे भाऊजी, तर मी तुमची तेजस्विनी वहिनीच आहे. आणि तुमच्या घरात जी तुमची तेजस्विनी म्हणून राहते ना, ती तुमची वहिनी नाहीये, तर ती माझी सख्खी जुळी बहीण आहे आणि तिने आपल्या सर्वांना फसवलंय. हे ऐकून गौतमला जबर धक्काच बसला. त्याने लगेचच सखीला कॉल करून हे सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळेस सरकार तेथे पोहोचली आणि मग सरकारने त्याच्याबरोबर काय केलं, खरंच तिने गौतमचा जीव घेतला का, आणि मग आता सखी काय करणार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी सदन चाळीमध्ये कान्हा आणि सखी यांच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गेम सुरू असतो की आज पाणी कुणी भरायचं, आणि याचा फैसला करण्यासाठी सखी या मातीच्या माठामध्ये बॉल फेकत असते. चारपैकी तिचे तीन चान्स तर वाया गेलेले असतात. तिने एकदाच या माठात बॉल टाकलेला असतो आणि मग तिचा शेवटचा चान्स असतो. कान्हा तिला म्हणतो, सखी मॅडम थोडं लक्ष देऊन बरं का, आता ठरणार आहे की कोण जिंकेल. आणि सखी एकदम लक्षपूर्वक या माठामध्ये बॉल टाकण्याचा प्रयत्न करते आणि तिचा बॉल या माठात जातो. सखी आनंदाने नाचू लागते आणि म्हणते, ये माझे दोन वेळेस बॉल गेले, आता मीच जिंकणार. तर कान्हा ओव्हर कॉन्फिडन्सने म्हणतो, एवढं खुश होण्याची गरज नाहीये, तुमचे तर फक्त दोनच वेळेस बॉल गेलेत, मी आता पाचपैकी पहिल्या तीन वेळेसच तिन्ही वेळेस या मटक्यात बॉल टाकणार आणि मीच जिंकणार. कान्हाचा खूप ओव्हर कॉन्फिडन्स आहे हे सखीला समजतं. सखी म्हणते, पाहू ना तीन वेळेस जातात की एकही वेळ जात नाही. कान्हा बॉल हातामध्ये घेतो आणि एखाद्या फास्ट बॉलरसारखा बुमरासारखा पळत पळत येतो तशी बॉलिंग ॲक्शन करतो आणि या लक्ष्मण रेषेपासून बॉल जोरात फेकून मारतो. अंडर आर्म बॉल फेकण्यापेक्षा तो ओव्हर आर्म बॉल फेकतो आणि खूप जोरात फोकतो. त्यामुळे चक्क हा माठच खाली पडतो आणि खाली पडून फुटतो. त्यामुळे सखी ही जोर जोरात हसू लागते. कान्हाला तर जबर धक्काच बसतो की त्याने हे काय केलंय.
त्याने माठच फोडून टाकला. काय करायचं होतं आणि तो हे काय करून बसलाय. सखी मात्र आनंदाने हसू लागते, नाचू लागते. ती कान्हावर खूप हसते आणि म्हणते, पाहिलं का ओव्हर कॉन्फिडन्सचा काय नतीजा होतो. तुला जास्तच ओव्हर कॉन्फिडन्स झाला होता ना. अरे तो बॉल मटक्यात टाकायचा होता, मटका नव्हता फोडायचा. आणि काय गप्पा हाणत होता मोठ्या मोठ्या थापा की मीच जिंकणार, पहिल्या तीनमध्येच तीन बॉल टाकणार, मीच जिंकणार, चल आता पाणी भरू नये. त्याच वेळेस किरण तेथे येतो आणि म्हणतो, अरे कान्हा चल लवकर, पाणी जायला थोडाच वेळ बाकी आहे, नाहीतर तुला पाणीच नाही भरता येणार आणि बाथरूम बाहेर सुद्धा खूप मोठी लाईन आहे. तर लगेचच कान्हा पोटाला हात लावतो आणि सखीला म्हणतो, सखी मॅडम मी पाणी नाही भरू शकत, तुम्हीच पाणी घेऊन या, कारण मला नेचर्स कॉल आलाय, मला खूप जास्त प्रेशर आलंय, मला आता बाथरूमला जावं लागेल, मी पाणी नाही भरू शकत आणि जर तुम्ही पाणी नाही आणलं ना तर पाणीही जाईल, मग आपल्याला प्रेशरसाठी सुद्धा पाणी नाही उरणार, प्यायसाठी तर लांबच गोष्ट राहिली, तुम्ही ही बादली घेऊन जा आणि पाणी भरून आणा. सखीला खूप राग येतो की तिने गेम जिंकलाय तरीसुद्धा कान्हा मला प्रेशर आलंय असं नाटक करतोय. कान्हा तिला म्हणतो, बापरे पहा मला किती घाम पण येतोय, प्रेशर आल्यामुळे मला आता पळता पण येणार नाही, मला हळूहळूच जावं लागेल, असं म्हणून तो रूम बाहेर निघून जातो. तर किरण त्याच्यावर फिदी फिदी हसू लागतो. सखी चिडून म्हणते, तू कशाला हसतोय? तर किरण म्हणतो, मी पण जातो, आणि तो तेथून निघून जातो. सखीला खूप राग येतो, मी गेम जिंकले तरी कान्हाने ही आयडिया केली आणि मलाच पाणी भरायला पाठवतोय, म्हणून ती खूप चिडते आणि नाईलाजाने पाणी भरायला जाते. तर इकडे गौतमचं मिशन सरकार सुरू असतं. गौतम रिक्षामध्ये बसलेला असतो, त्याच्याकडे मनस्विनी व्हिलाचा फोटो असतो. त्याचबरोबर त्याला सरकारच्या पोर्ट्रेटमध्ये जे ॲग्रीमेंट भेटलेलं असतं त्या ॲग्रीमेंटमध्ये या मनस्विनी व्हिलाचा पत्ता लिहिलेला असतो. या ॲग्रीमेंटचा फोटो त्याने काढलेला असतो आणि या पत्त्यानुसारच तो मॅपच्या प्रमाणे या मनस्विनी व्हिलाला शोधत शोधत रिक्षाने जात असतो. तो रिक्षावाल्याला सगळ्या डिरेक्शन सांगतो, कोठे जायचं, कसं जायचं. गौतम विचार करतो, बरं झालं मी ॲग्रीमेंटचा फोटो काढून घेतला, मला आता या मनस्विनी व्हिलाचा ॲड्रेससुद्धा मिळाला. आज खूप मोठं सत्य माझ्यासमोर येणार आहे, नक्कीच सरकारचं सत्य मला कळेल असा विचार करून तो या रिक्षाने मनस्विनी व्हिलाकडे जात असतो. तर इकडे तेजस्विनी सरकारने दिलेलं घड्याळ पाहत असते, या घड्याळात वेळ पाहत असते. तेवढ्यात सरकारचे गुंड तेथे येतात आणि मनस्विनीला गरमागरम भजी खायला देतात. ते मनस्विनीला म्हणतात, ए बाई, असं घड्याळ पाहण्यापेक्षा मस्त भजी खाऊन घे, गरमागरम आहे, तुला आवडतील. असं घड्याळ पाहून कोणाची वेळ नाही बदलत. तर तेजस्विनी या गुंडांना म्हणते, वेळ प्रत्येकाची बदलते, आज जशी माझी वाईट वेळ सुरू आहे ना, लवकरच माझी चांगली वेळ सुद्धा सुरू होईल, तुम्ही पाहतच राहा. तर हे गुंड हसू लागतात आणि म्हणतात, तुझी वेळ कधीच नाही बदलणार, कारण सरकार ठरवणार की तुझी वेळ कशी आहे आणि सरकारने ठरवलंय की तू आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत येथेच सडून सडून मरणार, त्यामुळे गुपचूप भजी खाऊन घे आणि एन्जॉय कर, असं म्हणून हे गुंड बाहेर निघून जातात. त्यामुळे तेजस्विनीला खूप वाईट वाटतं. आपली वेळ बदलेल असा तिचा ठाम विश्वास असतो आणि खरंच तिची वेळ बदलणार असते, कारण या मनस्विनी व्हिलामध्येच सरकारने तिला डांबून ठेवलेलं असतं. आणि गौतम या मनस्विनी व्हिलाजवळ पोहोचतो. तो रिक्षातून खाली उतरतो, गेटच्या मध्ये येतो आणि त्याला समोरच हा मनस्विनी व्हिला दिसतो. गौतम म्हणतो, हाच तो मनस्विनी व्हिला आणि आता मला नक्कीच सरकारचं रहस्य कळेल, परंतु पुढच्या बाजूने नको जायला, मागच्या बाजूने जाऊया असा विचार करून गौतम एका कॉरिडॉरमध्ये येतो. तो मनस्विनी व्हिलामध्ये घुसलेला असतो आणि आजूबाजूला पाहत असतो की कोणी दिसतंय का, सरकारबद्दल काही पुरावा सापडतोय का, या मनस्विनी व्हिलाचं रहस्य काय हे शोधण्याचा तो प्रयत्न करत असतो. हा मनस्विनी व्हिला खूप जुनाट असतो आणि तेथेच गौतम फिरत असतो. तेवढ्यात गौतमला दिसतं की एका शटरमधून दोन माणसं बाहेर आली आहे. त्यांना पाहून गौतम तेथे लपून बसतो आणि हे दोन माणसं सरकारची गुंड असतात, जे आता तेजस्विनीला भजी देत असतात. हे दोन गुंड तेथून निघून जातात. गौतम बाहेर येतो आणि विचार करतो, कोण होती ही दोन माणसं आणि त्या शटरमधून बाहेर आली, म्हणजे नक्कीच त्या शटरमध्ये काहीतरी असेल, काहीतरी रहस्य असेल, ही सरकारची माणसं तर नव्हती ना, असा विचार करून गौतम या शटरजवळ येतो आणि तो हे शटर उघडणार. त्याच वेळेस सरकारचे गुंड तेथे येतात आणि गौतमच्या डोक्याला बंदूक लावतात आणि विचारतात, ए कोण आहेस रे तू? गौतम हा मागे वळून पाहतो की या गुंडांनी आपल्या डोक्याला बंदूक लावली आहे आणि तो लगेच हँड्सअप करतो, हात वर करतो आणि मागे वळून पाहतो. तरीकडे सखी पाणी भरण्यासाठी चाळीतल्या नळावर येते. तेथे सानप काकाची बायको उभी असते. सानप काकाची बायको सखीला म्हणते, सखी मला एक मदत करशील का? माझ्या सासूबाईला मला औषधं द्यायची आहे आणि माझ्याशिवाय ते औषधच घेत नाही. तू माझा हंडा भरून ठेव, मी थोड्या वेळाने येऊन घेऊन जाईल. तर सखी म्हणते, हो द्या ना काकू. सखी हा हंडा घेते तर या हंड्यावर चक्क गौतमचं नाव असतं. सखीला आश्चर्य वाटतं आणि सखी विचारते, काकू या हंड्यावर तर माझ्या काकाचं नाव आहे, गौतम काकाचं, असं कसं? तर सखीला ही सानप काकू सांगते, अगं बाई वीस वर्षांपूर्वी तुझ्या आईने आम्हाला हे हंडे वाटले होते. तुझ्या काकाचा वाढदिवस होता ना, आणि तुझा काका तुझ्या आईचा खूप लाडका होता, म्हणून त्याचा वाढदिवस स्पेशल करण्यासाठी तिने हे सगळे हंडे वाटले होते. हे ऐकून सखीला खूप आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे सरकारचे हे गुंड गौतमच्या डोक्यावर पिस्तूल लावतात, पण आपला गौतम तर कराटे चॅम्पियन आहे. एखाद्या हिरोसारखा तो या गुंडांच्या हातातून ही बंदूक हिसकावून घेतो आणि मग गुंडांची सिने स्टाईल धुलाई करू लागतो. गुंड त्याच्या अंगावर चाल करून येतात, परंतु गौतम एकानंतर एक त्यांना फाईट मारतो, लाथा मारतो, बुक्क्या मारतो, उडून उडून त्यांची चांगलीच धुलाई करतो. म्हणजे कालपर्यंत जो गौतम रात्रंदिवस दारू पित होता त्या गौतममध्ये एवढी ताकद आहे की तो सरकारच्या गुंडांना लोळवतो आणि त्यांची चांगलीच धुलाई करतो. सगळ्या गुंडांना उडून उडून मारतो. एक गुंड इकडे उडतो, एक गुंड तिकडे उडतो. गौतम या सगळ्या गुंडांची चांगली धुलाई करतो आणि हे सगळे गुंड बेशुद्ध पडतात आणि आपला हा हिरो गौतम लगेचच उठून उभा राहतो आणि या शटरला उघडतो. शटर उघडताच त्याला समोर तेजस्विनी बसलेली दिसते. तेजस्विनीच्या चेहऱ्यावर सुद्धा सूर्यप्रकाश येतो. एवढ्या वर्षानंतर तेजस्विनीने सूर्यप्रकाश पाहिलेला असतो, त्यामुळे ती आपल्या चेहऱ्यावर हात ठेवते आणि कसंबसं डोळे उघडून समोर पाहते तर तिच्यासमोर गौतम उभा असतो. गौतमला पाहून तेजस्विनीला जबर धक्काच बसतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर गौतमचा सुद्धा विश्वास बसत नाही की आपल्यासमोर चक्क तेजस्विनी आहे. तिचा हा अवतार पाहून, तिची ही अवस्था पाहून गौतमला जबर धक्काच बसतो. तेव्हा तेजस्विनी ही उठून उभी राहते. गौतम पुढे येतो आणि हे दोघेही एकमेकांजवळ येतात. तेजस्विनीच्या डोळ्यात पाणी असतं. एवढ्या वर्षानंतर तिने तिच्या लाडक्या दिराला गौतमला पाहिलेलं असतं. ती गौतम जवळ येते आणि म्हणते, गौतम भाऊजी तुम्ही. तर गौतमला सुद्धा आश्चर्य वाटतं की सरकारसारखी दिसणारी, तेजस्विनीसारखी दिसणारी ही बाई कोण आहे? कारण त्याला तर घरात सरकार दिसतच असते, तीच त्याची वहिनी आहे, तेजस्विनी कामत आहे असं त्याला वाटत असतं. मग अगदी तिच्यासारखी दिसणारी या अवस्थेत असलेली ही बाई कोण आहे हा प्रश्न त्याला पडतो. कारण गौतमला तर तेजस्विनी आणि मनस्विनीचं सत्य माहीत नसतं, पण तेजस्विनीला सगळं माहीत असतं. आणि इतक्या वर्षानंतर गौतमला पाहून ती खूप इमोशनल होते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप भारी आहे. आपल्याला आजपर्यंत असं वाटायचं की तेजस्विनीला सोडवणारा कान्हा असेल किंवा सखी असेल, परंतु गौतमने खरंच एखाद्या हिरोसारखं या मालिकेचं संपूर्ण रूपच पालटून टाकलंय, संपूर्ण दिशाच पालटून टाकलीये, एवढं मात्र नक्की. गौतम आणि तेजस्विनी एकमेकांकडे पाहतच राहतात. हा सीन खरंच खूप इमोशनल आहे. तर दुसरीकडे सखी ही या हंड्याकडे पाहते आणि विचारते, खरंच माझ्या आईने इतका स्पेशल बर्थडे साजरा केला होता का? सगळ्यांना हंडे वाटले होते का? चाळीतील बायका सांगतात, हो सखी, तुझ्या आईचं तुझ्या काकावर खूप प्रेम होतं, लाडके भाऊजी होते ते आणि लाडक्या भाऊजीसाठी त्यांनी हे स्पेशल बर्थडे साजरा केला होता. सगळ्या चाळीतील बायकांना हंडे वाटले होते. सखीला खूप आनंद होतो. सखी विचार करते, खरंच माझी आई किती चांगली होती, घरातील सगळ्यांवर प्रेम करायची, माझ्यावर प्रेम करायची, पण आताची सरकार आमच्या कोणावरच प्रेम करत नाही. ती अशी का बदलली, ती अशी का वागतीये, हाच प्रश्न सखीला पडतो. पण सखीला माहीत नसतं की तेजस्विनी अजूनही तशीच आहे. आजसुद्धा इतक्या वर्षांनी ती गौतमला पाहतेय तर तिच्या डोळ्यात पाणी आलंय, पण ती जी स्वतःला आपली आई समजते ना, ती तिची आई नाहीये, मावशी आहे, मनस्विनी आहे. परंतु हे अजूनही सखीला काही माहीत नसतं. पण इकडे गौतमला सगळं समजलेलं असतं.
गौतम हा तेजस्विनी जवळ येतो आणि विचारतो, कोण आहेस तू? मला तू तर माझ्या वहिनीसारखी दिसते, तेजस्विनीसारखी दिसते. तर तेजस्विनी म्हणते, गौतम भाऊजी मी तुमची वहिनीच आहे, मी तुमची तेजस्विनी वहिनीच आहे. गौतमला आश्चर्याचा धक्काच बसतो. गौतम विचारतो, असं कसं होऊ शकतं? माझी तेजस्विनी वहिनी तर आमच्या घरात आहे, मी तिला सकाळीच पाहून आलोय, मग तू तेजस्विनी वहिनी कशी असू शकतेस? तर तेजस्विनी म्हणते, खरं का? मग तुम्ही तुमच्या त्या तेजस्विनी वहिनीला विचारा की ती तुम्हाला प्रेमाने काय हाक मारायची, तिला ते तरी माहीत आहे का? गौतम विचारतो, तुला आहे का ते माहीत? तेजस्विनी म्हणते, हो माहिती आहे ना छोटे भाऊजी, असंच मी तुम्हाला प्रेमाने म्हणायचे ना. हे ऐकून गौतमला जबर धक्काच बसतो. त्याचा विश्वासच पटत नाही की ही आपली तेजस्विनी वहिनी आहे. तो तोंडावर हातच ठेवतो. त्याला मोठा धक्का बसलेला असतो की ही आपली तेजस्विनी वहिनी आहे आणि तो चक्क खालीच बसतो आणि तेजस्विनीच्या पायावर डोकं ठेवतो, तिचा आशीर्वाद घेतो. तेजस्विनी खूप इमोशनल होते. तेजस्विनी त्याला उचलते, त्याच्या गालावर प्रेमाने हात ठेवते आणि म्हणते, छोटे भाऊजी शेवटी तुम्ही मला शोधून काढलंच, तुम्ही मला वाचवायला आलातच. तेव्हा गौतमच्या मनात खूप सारे प्रश्न असतात. गौतम विचारतो, तू जर माझी तेजस्विनी वहिनी आहे मग आमच्या घरात ती कोण आहे? इतक्या वर्षांपासून कोण आमच्या घरात राहतीये? तर तेजस्विनी गौतमला सगळं सत्य सांगते. गौतम भाऊजी मी खरी तेजस्विनी कामत आहे आणि तुमच्या घरात तुमच्याबरोबर जी राहते ना ती माझी सख्खी जुळी बहीण मनस्विनी आहे. मनस्विनीने वीस वर्षांपूर्वी माझी जागा घेतली, माझ्यासारखा चेहरा असल्याचा फायदा घेतला आणि ती आपल्या घरात राहायला आली आणि मागील वीस वर्षांपासून तिने मला इथे डांबून ठेवलंय, माझा छळ केला आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांचा सुद्धा छळ केला. तिचं आपल्या घरातील कोणावरच प्रेम नाहीये, फक्त माझ्या संपत्तीसाठी आणि माझी जागा घेण्यासाठी ती या घरात आली आहे आणि तिने इतका मोठा lapandav खेळला. मागील वीस वर्षांपासून तिने मला लपून ठेवलंय आणि हा सगळा lapandav ती खेळतीये. गौतमच्या पायाखालची जमीनच सरकते. गौतम खूप चिडतो आणि म्हणतो, पण आता नाही वहिनी, आता मी त्या सरकारला मनस्विनीला आणखी lapandav नाही खेळू देणार. तू चल माझ्याबरोबर, आत्ताच्या आत्ता मी तुला बाहेर घेऊन जातो. मी सगळ्यांना सांगतो की त्या मनस्विनीने काय केलंय आणि ती खरी तेजस्विनी कामत नाहीये, खरी तेजस्विनी कामत तू आहे, मी हे सगळ्या जगाला सांगणार, चल माझ्याबरोबर. तर तेजस्विनी खूप घाबरते आणि म्हणते, नाही गौतम भाऊजी, बाहेर त्या मनस्विनीचे गुंड असतील, त्यांच्याशी लढणं शक्य नाहीये, ते तुम्हाला सुद्धा मारतील, तुम्ही जा इथून, माझी काळजी करू नका. तर गौतम म्हणतो, नाही वहिनी, मी तुला सोडून नाही जाऊ शकत. मी सखीला तरी कॉल करून सांगतो की येथे काय चाललंय आणि सरकारने किती मोठा विश्वासघात केलाय आपल्या सगळ्यांचा, किती मोठा lapandav खेळलाय, हे मी आत्ताच्या आत्ता सखीला फोन करून सांगतो. तर इकडे चाळीतील माणसं गौतमचं आणि सखीच्या आईचं खूप कौतुक करत असतात आणि सानप काकू ही सखीच्या हातामध्ये हंडा देते आणि तेथून निघून जाते.
त्याच वेळेस एक छोटी मुलगी तेथे येते आणि म्हणते, सखी दीदी मला तुझा मोबाईल दे ना, मला गेम खेळायची आहे. सखी काही बोलणार इतक्यात तिची आई म्हणते, ए नाही ग, मोबाईलवर गेम नाही खेळायची. तर सखी म्हणते, जाऊ द्या काकू, मी पाणी भरते ना तोपर्यंत ती खेळेल. आणि ती या लहान मुलीला आपला फोन गेम खेळायला देते. ही लहान मुलगी मस्त गेम खेळत असते, तर सखी पाणी भरण्याची वाट पाहत असते. पण त्याच वेळेस गौतम सखीच्या मोबाईलवर कॉल करतो, परंतु सखीच्या मोबाईलवर त्याचा कॉल आल्यानंतर ही लहान मुलगी गेम खेळण्याच्या नादामध्ये फोन कट करते. गौतमला कळतच नाही की सखी त्याचा फोन का कट करतीये. गौतम पुन्हा पुन्हा फोन करतो, पण ही मुलगी फोन कटच करत राहते. पुन्हा एकदा फोन येतो तेव्हा ही मुलगी म्हणते, सखी दीदी तुझ्या मोबाईलवर पुन्हा पुन्हा कोणाचा तरी कॉल येतोय. सखी पुढे येते आणि पाहते तर गौतमचा कॉल आलेला असतो. सखी फोन उचलते आणि विचारते, हा काका काय झालं, का कॉल करतोयस तू? तर गौतम तिला सांगतो, सखी मला एक खूप मोठी गोष्ट कळली आहे, मागील अनेक वर्षांपासून आपल्याबरोबर lapandav खेळला जातोय. हे ऐकून सखीला काहीच कळत नाही. सखी विचारते, काय काका कसला lapandav खेळला जातोय? पण या मनस्विनी व्हिलामध्ये फोनला रेंज नसते, त्यामुळे गौतमचं बोलणं हे तुटक तुटक सखीला ऐकू येत असतं. सखी विचारते, कशाबद्दल बोलतोय तू? तर इकडे गौतमने आपल्या सखीला कॉल केलाय, तो सखीशी बोलतोय म्हणून तेजस्विनी खूप इमोशनल होते आणि म्हणते, मला सुद्धा माझ्या मुलीशी बोलायचंय. तर गौतम तिला थांबवतो आणि म्हणतो, सखी आपल्या घरात जी तुझी आई म्हणून वावरते ना ती खरी तेजस्विनी नाहीये, तर तुझी खरी आई ही माझ्यासमोर आहे आणि आपल्या घरात जी आहे ना तिचं नाव, हे सगळं तो सखीला सांगतो. परंतु रेंज कमी असल्यामुळे सखीला काही नीट ऐकू येत नाही. तिला फक्त एवढंच ऐकू येतं की आपल्याबरोबर मागील अनेक वर्षांपासून घरातच कुणीतरी lapandav खेळतंय. परंतु गौतम तिला आणखीन काही सांगणार याच आधी सरकारचे गुंड तेथे येतात आणि गौतमच्या डोक्यामध्ये जोरात काठी मारतात आणि गौतम हा जागेवरच बेशुद्ध होतो. तेजस्विनी खूप घाबरते आणि हे गुंड तिच्यावर बंदूक रोखतात. तर इकडे सखी ही आवाज देते, काका काका काय झालं, काका बोल ना. परंतु गौतम तर बेशुद्ध झालेला असतो आणि हे गुंड फोन उचलतात, फोन कट करतात आणि स्विच ऑफ करतात. सखीला मोठा धक्काच बसतो. काका काहीतरी सांगत होता पण अचानक त्याचा आवाज यायचा बंद झाला, हा प्रश्न तिला पडतो. कान्हा आणि किरण येतात आणि विचारतात, काय झालं सखी मॅडम? तर सखी सांगते, काकाचा फोन आला होता, गौतम काकाचा. तो सांगत होता मागील अनेक वर्षांपासून आमच्याशी कुणीतरी lapandav खेळतंय, पण तो काही नीट बोललाच नाही, नीट ऐकूच आलं नाही आणि फोन कट झाला. आता मी लावते तर फोन स्विच ऑफ आहे.
कान्हा आणि किरणला प्रश्न पडतो की सखी आणि गौतम हे कोणत्या lapandav विषयी बोलताय, त्यांना काहीच समजत नाही. तर सखीला टेन्शन आलेलं असतं की काकाचा फोन का लागत नाहीये आणि अचानक कसा कट झाला. तर इकडे सरकारच्या माणसांनी गौतमला एका खुर्चीवर बांधून ठेवलेलं असतं. तेजस्विनी त्याच्या मागे उभी असते. सरकार तेथे आलेली असते आणि ती गौतमच्या तोंडावर पाण्याचा भरलेला ग्लास फेकून मारते. गौतम शुद्धीवर येतो. सरकार त्याच्या समोर उभी असते. तेव्हा सरकार त्याच्यावर खूप चिडलेली असते आणि चक्क ती गौतमच्या सनसनीत थोबाडीत मारते. सरकार गौतमची गचंडी पकडते आणि त्याला म्हणते, तुला काय वाटलं, तू इतक्या दिवसांपासून माझा पाठलाग करतोय ते मला कळणार नाही का? ती शेंगदाण्याची टरफलं माझ्या तोंडावर उडवायची, मग माझी लेन्स सगळ्यांना दाखवायची, मी लेन्स वापरते हे सगळ्यांना सिद्ध करून दाखवायचं, मग माझा फोटो पाडायचा, मग माझा फोटो फोडायचा, माझा पाठलाग करायचा, माझ्या गाडीच्या डिक्कीत जाऊन बसायचं, हे सगळं मला कळणार नाही असं तुला वाटत होतं. अरे सरकार आहे मी सरकार, सरकारविरुद्ध काही करायचं ना तर माझ्या स्टेटसला शोभेल असं काही करायचं, असे चिल्लर प्लॅन नाही बनवायचे, असं म्हणून सरकार गौतमवर खूप चिडलेली असते. हे सगळं पाहून तेजस्विनीला मात्र खूप भीती वाटत असते की आता इतकी वर्ष माझ्याबरोबर जे घडलंय तेच गौतम भाऊजीबरोबर नको घडायला. तर गौतम खूप चिडतो आणि म्हणतो, तुझं सत्य मला समजलंय मनस्विनी, तू माझी वहिनी नाहीये आणि माझ्या वहिनीबरोबर तू जे काही केलंय मागील वीस वर्षांपासून तू माझ्या वहिनीचा छळ करतीये, मी हे संपूर्ण जगाला सांगणार, सगळ्यात आधी तर सखीला सांगणार की माझी सखी मागील वीस वर्षांपासून आईच्या प्रेमाला तरसलीये, तिला आईचं प्रेम हवंय, पण तुझ्यासारख्या नालायकमुळे तिला ते आईचं प्रेम नाही मिळू शकलं. तू आमच्या पूर्ण कुटुंबाचा छळ केलाय, सगळ्यांना त्रास दिलाय, मी तुझं खरं रूप संपूर्ण जगासमोर आणणार, मी तुला सोडणार नाही. सरकार ही खूप घाबरल्याचं नाटक करते, अरे बापरे मी तर खूप घाबरले. आणि मग ती चक्क गौतमच्या दाढीला कुरवाळते आणि म्हणते, किती क्यूट, तू माझं सत्य जगासमोर आणणार, पण माझं सत्य जगासमोर आणायला तू जगायला तर पाहिजे आणि मी तुला जिवंतच ठेवणार नाहीये, असं म्हणून सरकार ही एखाद्या राक्षसासारखी हसू लागते आणि गौतम आणि तेजस्विनीला खूप राग येतो. म्हणजे या सरकारच्या पापांचा अंत होणार तरी कधी? मागील वीस वर्षांपासून ती जे पाप करतीये त्या पापांचा घडा आता भरत आलाय. आता तर फक्त गौतमला कळलंय, पण एवढी गोष्ट चांगली झाली की सरकारने गौतमला नाही मारलं. आपण जे प्रोमोमध्ये पाहिलं होतं की सरकार चक्क गौतमला गोळी मारतीये, पण तसं काहीच घडलं नाहीये. सरकारने गौतमला पकडून ठेवलंय आणि गौतमचा खून करण्याची हिंमत ती करणार नाही एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता, खूप इमोशनल होता. जेव्हा गौतम आणि तेजस्विनी एकमेकांसमोर आले तेव्हा सगळ्यांनाच खूप आनंद झाला असेल एवढं मात्र नक्की. इतक्या वर्षानंतर या दोघांची भेट झाली आणि आता मालिकेची गोष्ट इथपर्यंत पोहोचली आहे तर पुढे सुद्धा नक्कीच जाईल. तेजस्विनी आणि गौतम सरकारच्या तावडीतून नक्कीच सुटतील, कान्हा आणि सखीपर्यंत पोहोचतील एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन जबरदस्त असणारे एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं असं घडणार तरी काय? तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकारचे गुंड हे खूप जास्त धुलाई करतील गौतमची, गौतमला ते खूप मारतील, त्यामुळे गौतम हा निश्चित पडेल, बेशुद्ध होऊन जाईल आणि हे सगळं सरकारने आपल्या गुंडांना सांगितलेलं असेल. आणि त्यानंतर सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आणि तो म्हणजे सखी ही चक्क सरकारच्या बंगल्यावर पोहोचणार. तेथे गेल्यावर ती सरकारचे पाया पडून माफी मागेल आणि सरकारला म्हणेल, सरकार मी तुमच्या घरी परत यायला तयार आहे, पण प्लीज तुम्ही असं करू नका. आणि सरकार चक्क तिच्यासमोर प्रॉपर्टीचे पेपर्स ठेवणार. म्हणजे सरकारने असं काहीतरी केलंय ज्यामुळे सखीची अवस्था खूप बिकट आहे आणि सखी ही घरी परत यायला तयार आहे, प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायला तयार आहे. मग सरकारने सखीला सांगितलं का की तिने तिच्या गौतम काकाला डांबून ठेवलंय आणि जर सखी परत घरी आली नाही, तिने प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या नाही तर ती गौतमचा जीव घेईल. हे सगळं रहस्य तर पुढील एपिसोडमध्येच उलगडेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.